नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap, तुम्ही पाहताय CHAWADI NEWS. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा पुरंदर तालुक्यातील निरा येथे विसावलेला आहे. तुम्ही माझ्या मागे बघू शकता, निरा येथील विसाव्याच्या ठिकाणी संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्याचं दर्शन घेण्यासाठी निरासह आजूबाजूच्या पंचक्रोशीतील ग्रामीण भागातील गावातील सर्व भक्त भाविक मोठ्या संख्येने उपस्थित आहे. निरा हे पुरंदर तालुक्याचं व पुणे जिल्ह्याचं शेवटचं ठिकाण आहे आणि यानंतर पुणे जिल्ह्यातून पालखी ही सातारा जिल्ह्यामध्ये दाखल होते. या ठिकाणी जर बघितलं तर पुणे जिल्ह्याचं सर्व प्रशासन व सातारा जिल्ह्यातील देखील प्रशासकीय अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित आहे. हा जो आहे हा पुणे जिल्ह्यातून सातारा जिल्ह्यामध्ये पालखी सोहळा दाखल होण्याचा अत्यंत महत्त्वाचा टप्पा मानला जातो. शिवाय या ठिकाणी निरा स्नान हा पालखी सोहळ्यातील अत्यंत महत्त्वाचा टप्पा मानला जातो. या ठिकाणी अवघ्या काही वेळात आता संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुकांना निरा नदीमध्ये निरा स्नान केलं जाणार आहे. हा एक अभूतपूर्व असा सोहळा मानला जातो. धन्यवाद.